पहा, योगेंद्र यादव हे चांगले ॲक्टिव्हिस्ट आहे एवढं मला माहीत आहे. ज्यांना स्वतःच्या पार्टीतील नेतेच मानत नाहीत आणि ज्यांनी स्वतःच्या पक्षातून त्यांना हाकलून लावले, असे हे योगेंद्र यादवजी जर असं म्हणत असेल तर त्यांना माझं एकच उत्तर आहे की त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी यांची चिंता करू नये. आमचे नेते सक्षम आहेत, ते कुठे दिसतील आणि कुठे नाही हे जनतेला माहीत आहे आणि आमचे नेते हे नेहमीच जनतेमध्ये दिसत असतात. तेव्हा उगीचच मनाला येईल अशी वक्तव्य योगेंद्र यादव यांनी करून स्वतःची जी काही उरली सुरली पत आहे ती सुद्धा घालून टाकू नये, एवढंच मी सांगेन.
तर नाना पटोले यांनी म्हटलं आहे की महाविकास आघाडीचे 40 जागा महाराष्ट्रामध्ये येईल, त्याच्याबद्दल काय?
<laughs> नाना पटोले यांच्याकडे उमेदवारच सापडत नव्हते सुरुवातीच्या काळामध्ये आणि ते आज इलेक्शन संपलेलं आहे आणि असं म्हणत आहेत की आमच्या 40+ जागा येतील. तर कुठून येतील, काय येतील हे परमेश्वरालाच ठाऊक. परंतु नाना पटोले काय म्हणतात या गोष्टीला मी महत्त्व देत नाही, कारण ते दर दिवशी काय वाटेल ती बयानबाजी करत असतात. कदाचित त्यांनी महायुतीच्या किती जागा या महाराष्ट्रामध्ये येतील त्याच्याबद्दल सांगितलं असेल आणि महायुतीच्या 40+ जागा येतील असा आम्हाला पूर्णपणे ठाम विश्वास आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.